नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे राज्यात वातावरण चांगलंच तापलंय. Mahayuti व महाविकास आघाडी अशा दोन्ही गटांमध्ये आपसातच संघर्ष सुरू आहे आणि यापूर्वी मी सांगितल्याप्रमाणे या निवडणुका दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा आणि विधानसभेला समोर ठेवूनच लढवल्या जात आहेत. कारण भाजप ज्या गतीने दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत फटका बसल्यानंतर नो कॉम्प्रोमाइज मोडमध्ये चालली आहे, त्यांना दोन हजार एकोणतीसला रोखणं कोणासाठीही शक्य नाहीये. त्यांची ताकद कमी करायची असेल तर स्थानिक निवडणुका ही शेवटची संधी राहणार आहे. हरियाणा, छत्तीसगड, महाराष्ट्र, दिल्ली, बिहार आणि आता येणाऱ्या पश्चिम बंगालच्या निवडणुकीत जर भाजप जिंकली, जे होण्याची पूर्ण शक्यता आहे, तर मग अमित शहा पूर्ण ताकदीनं दोन हजार एकोणतीसला कसंही करून तीनशे पार जाण्यासाठी साम दाम दंड भेद या सर्व नीती उपयोगात आणणार आहे. आणि या दरम्यान Devendra Fadnavis सुद्धा महाराष्ट्रात बहुमतासाठी ताकद लावतील. याचा इशारा अमित शहांनी स्वतःच मुंबईत येऊन आम्हाला कुबड्यांची गरज नाहीये हे वक्तव्य करून दिलं होतं. आणि जर Devendra Fadnavis दोन हजार एकोणतीसला पूर्ण बहुमत पाहत असतील तर आजची स्थानिक संस्थांची निवडणूक विरोधक व मित्र पक्षांप्रमाणे त्यांच्यासाठीही फार महत्त्वाची आहे. कारण याचं साधं गणित आहे. विचारधारा ही पक्षाला एक ओळख देते, संघर्ष करण्याची ताकद देते आणि कठीण परिस्थितीत एक राहण्याची हिंमत देते. पण लोकल लेव्हलवर पक्षाचं काम कार्यकर्ते करतात, त्यांनाही ते तेव्हाच करावंसं वाटतं जेव्हा यातून काहीतरी फायदा त्यांना होत असेल. विशेष करून नेते सत्तेत असतील तर त्या सत्तेचा आम्हालाही फायदा मिळावा ही भावना सर्वसामान्य कार्यकर्त्यांची असणं स्वाभाविक आहे. आणि जर नेता ते देत नसेल तर जमिनी स्तरावर पक्षाचं काम करणारे कार्यकर्ते आपोआपच कमी होतात व पक्षाला याचा फटका बसतो. जसं संघाचे स्वयंसेवक लोकसभेत लोकांमध्ये उतरले नाही तर भाजपला याचं नुकसान झालं. आता स्वयंसेवकांना विचारधारेचं काम हवं होतं, पण पक्षाचे कार्यकर्ते जास्तीत जास्त ग्रामपंचायत ते नगरपालिका लढण्याचं स्वप्न पाहतात आणि त्यात वरिष्ठ नेत्यांनी आपल्याला मदत करावी एवढीच त्यांची साधी इच्छा असते. म्हणून या निवडणुकांना कार्यकर्त्यांची निवडणूक म्हणतात आणि याच निवडणुका येणाऱ्या मोठ्या निवडणुकीचा परिणाम ठरवतात.
वरून पुढची निवडणूक दोन हजार एकोणतीसला असल्यामुळे येणाऱ्या चार वर्षांमध्ये सरकार कशी चालणार व कोणता पक्ष कोणावर हावी होणार हे सुद्धा हीच निवडणूक ठरवणार आहे. त्यामुळे दोन हजार एकोणतीसला जर भाजप वेगळं लढायचं बघतोय तर ही गोष्ट शिंदेंनाही कळते. दोन्ही पक्षांची विचारधारा एक आहे, मतदार एक आहे, म्हणून भाजप वेगळं लढल्याने सर्वात जास्त नुकसान शिंदेंनाच होणार आहे. आणि यासोबतच भाजपला वाढवण्यासाठी Devendra Fadnavis आंनाही शिंदेंच्याच शिवसेनेला टार्गेट करावं लागणार. म्हणून दोघंही आपल्या कार्यकर्त्यांना ताकद पुरवायचं काम करतायत आणि त्यात संघर्ष होतोय. रवींद्र चव्हाणांनी काल एक वक्तव्य केलं की येत्या दोन तारखेपर्यंतच मला युती टिकवायची आहे. मग मीडियाने या एका वक्तव्याला उचललं आणि भलतंच आकलन सुरू केलं की दोन तारखेनंतर युती तुटणार आहे, Eknath Shinde ची shivsena दुबळी होणार आहे किंवा दुभागली जाणार आहे. एकतर मी पक्षाचा प्रवक्ता नाही की युतीत सर्व काही आलबेल सुरू आहे तुम्हाला सांगायला. संघर्ष आहेच, तो दोन सख्या भावांमध्येही असतोच. हे तर दोन राजकीय पक्ष आहेत, त्यांना आपापला पक्ष चालवायचा आहे. आपला फायदा साधण्यासाठी मित्र पक्षांचे वेगवेगळे मार्ग आहेत, वेगळे दृष्टिकोन आहेत. तरीही एका टेबलावर येऊन आपले प्रश्न सर्वांसमोर ठेवून ते चर्चा करून सोडवणं आणि एकजुटीने समस्येला सामोरं जाणं यालाच युती किंवा आघाडी म्हणतात. त्यामुळे एका मुद्द्यावर पक्षांमध्ये वाद झाला किंवा गटातल्या एका व्यक्तीने दुसऱ्याला काही म्हटलं तर लगेच युती तुटत नसते. युती तोडणं आणि जोडणं हे त्या त्या पक्षांच्या अंतिम ध्येयावर आधारित असतं. त्यात काही जवळचे ध्येय असतात तर काही लांबचे. सुरुवातीला मी दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकांविषयी बोललो, पण त्यासाठी आजची उद्दिष्ट विसरून Devendra Fadnavis किंवा Eknath Shinde हे युती तोडणार नाहीयेत. Eknath Shinde ना कोणत्याही परिस्थितीत मुंबई महापालिकेत भाजपची साथ हवी आहे. युतीतून आज बाहेर पडले तर भाजप स्वबळावर लढल्याने उद्धव ठाकरेंची ताकद वाढेल. वरून उबाठा गटाला मुसलमानांच्या जोरावरच का होईना पण दहा आमदार मुंबईत निवडून आणता आलेत, म्हणजे उद्धव ठाकरेंची ताकद मुंबईत अजूनही शिल्लक आहे, कायम आहे. Eknath Shinde ना जर एकमेव हिंदुत्ववादी क्षेत्रीय पक्ष म्हणून स्वतःला समोर करायचं असेल तर उद्धव ठाकरेंना सर्वात पहिलं त्यांना संपवणं आवश्यक आहे, ज्यासाठी भाजपची त्यांना गरज आहे. आपल्या प्रमुख शत्रूला विसरून दोन हजार एकोणतीसची चिंता करण्याएवढे Eknath Shinde मूर्ख नाहीयेत. Eknath Shinde ना राजकारणाची हवा कुठल्या दिशेला वाहते हे चांगलं कळतं. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवल्यानंतर सत्तेसाठी लगेच भाजपला सोडून चुकीचा संदेश लोकांपर्यंत Eknath Shinde अजिबात जाऊ देणार नाही. दुसऱ्या बाजूला भाजप मुंबई महापालिका स्वबळावर लढवण्याचा विचार करते हे सत्य आहे, पण त्यासाठी युती तोडण्यापर्यंत Devendra Fadnavis जाणार नाही.
कारण Eknath Shindeंसाठी अजित पवारांना युतीत घेतलंय, पण शिंदेंना काढून अजित पवारांचं वर्चस्व वाढवण्याची चूक Fadnavis अजिबात करणार नाहीत. वरून पश्चिम बंगालची निवडणूक मार्च दोन हजार सव्वीसला होण्याची शक्यता आहे. ही निवडणूक काहीही करून भाजपला जिंकायची आहे, कारण एकतर राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा आहेच, पण त्याहून अधिक हे युद्ध ममता बॅनर्जी, अमित शहा आणि नरेंद्र मोदींच्या स्वाभिमानाचं सुद्धा आहे. म्हणून बिहारची निवडणूक होताच संघ व भाजप निवडणुकीला अजून एक वर्ष शिल्लक असताना आतापासूनच पश्चिम बंगालमध्ये कामाला लागले. भाजपने आपली संपूर्ण साधन संपत्ती पश्चिम बंगालमध्ये लावली. अशात Eknath Shindeंना युतीतून काढणं किंवा त्यांनी युती सोडणं अमित शहांना अजिबात परवडणारं नाहीये. त्यामुळे स्थानिक निवडणूक होईपर्यंत दोन्ही पक्षांच्या नेत्यांद्वारे एकमेकांवर वक्तव्य केली जातील, संघर्षही होईल, पण वरिष्ठ नेते जसं Devendra Fadnavis आणि Eknath Shinde हे कधीच तुम्हाला एकमेकांवर टिप्पणी करताना दिसणार नाही. सरकारचं कामही पुढचे तीन वर्ष तरी असं सुरळीत चालू राहील व युतीसुद्धा कोणीही बाहेर न पडता अशीच मजबूत राहील. युती तुटायचीच असेल तर ती दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीत दोन हजार चौदा प्रमाणे जागा वाटपादरम्यान किंवा त्याआधीच तुटेल, पण सध्या याचे लांब लांबपर्यंत कुठेच संकेत दिसत नाहीये. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.